गोची तर हा सोपा शब्द झालेला आहे. ह्या काही दिवसामध्ये शिंदे गटाचं, अजित पवार गटाचं विसर्जन होणार म्हणजे होणारच. आजच शिंदे गटाचे जे खासदार आहेत विदर्भातले, त्यांनी फडणवीस यांच्यावर खूप मोठा आरोप केलेला आहे की फडणवीस म्हणजे खोटारडा माणूस, असं आता शिंदे गटाचे खासदार बोलायला लागलेले आहेत. विदर्भातून विद्यमान खासदार शिंदे गटाचे कृपाल तुमाने यांचा पत्ता कट केला, तिथे हेमंत गोडसेंना फेकून दिलं, बुलढाण्याला प्रताप जाधवना गच्छंती त्यांची उडाली. त्यामुळे गरजेपुरतं जमा केलं ह्या गद्दारांना. आता गरज संपलेली आहे, गद्दारांना संपवण्याचं एकमेव मिशन भाजपचं असेल. मी समोर कोण उमेदवार येईल याच्याबद्दल काळजीत अजिबात नाही आहे, चिंता स्ट्रेस अजिबात नाही आहे. कोणी येवो, आपल्याला लढायचं आहे आणि प्रचंड मताधिक्याने जिंकायचं आहे, हा आत्मविश्वास मनामध्ये ठेवून आम्ही कामाला लागलेलो आहोत. नैसर्गिक न्याय तत्वावर जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षाची ही जागा आहे आणि त्यामुळे भाजपाने कोणाला उमेदवारी द्यावी हे त्यांचं ते ठरवतील. पण नारायण राणे केंद्रीय मंत्री आहेत, म्हणजे MSMEचे जरी असले तरी हेवी वेटेड ते नेते आहेत आणि रणांगणात येतील अशी आशा धरूया. आव्हान समजूनच आम्ही कामाला लागतो. कोणी उमेदवार येवो, ही आपली निवडणूक अत्यंत कठोर परिश्रम घेऊन आपल्याला लढवायची असते आणि त्यानंतरच जिंकता येते असं मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. त्यामुळे कोण सोपा कोण कठीण याचं गणित आम्ही मांडत नाही. येणारा कोणी जरी असला तो आपला प्रतिस्पर्धी आहे हे समजून आम्ही कामाला लागतो.
येत्या 48 तासामध्ये महायुतीचा उमेदवार जाहीर होईल असं उदय सामंत यांनी म्हटलं आणि शिवसेनेने हा अद्याप या जागेवरचा दावा सोडलेला नाही, दावा अद्याप कायम आहे असं सामंत यांनी म्हटलं.
मागच्या 8 दिवसापासून मी 48 तास ऐकतोय, त्यामुळे नेमके कोणते 48 तास ते त्यांनाच विचारावं लागतील. नाही, भाजपाने केलेल्या सर्वेला एक वेगळं महत्त्व आहे. केंद्रीय यंत्रणा ज्यांच्याकडे आहे ते अशा पद्धतीचा सर्वे, परिपूर्ण सर्वे करू शकतात. आता शिंदे गटाला मला फार काय किंमत देण्याची गरज नाही आहे. केवळ तुडतुडं नाचतं, मोर नाचतं म्हणून तुडतुडं नाचतं, तशा पद्धतीचा त्यांचा तो प्रकार असेल. वंचित बहुजन विकास आघाडीच्या बाबत इंडिया आघाडीने त्यांना किती जागा देऊ केल्या हे वारंवार आमचे नेते संजय राऊत साहेब सांगत असतात. पहिला 3 जागांचा प्रस्ताव, नंतर 4 जागा होत्या, नंतर 5वी जागा जे आमचे सिटिंग आहे रामटेक, ही सुद्धा जागा वंचितला आम्ही देऊ केली होती. आणि 5 जागा जर आघाडीतून मिळत असतील तर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी आनंदाने त्या स्वीकारल्या पाहिजेत आणि आघाडीमध्ये सहभाग घेऊन स्वतःच्या पक्षाचे खासदार हमखास निवडून येतील अशी ती संधी होती, ती संधी गमावलं हे याबाबत दुःख आहे. प्रकाश आंबेडकरांच्या या वक्त्यावर मला प्रतिक्रिया द्यायची नाही आहे, पण नाना पटोले हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि पक्षाच्या हितासाठी जे जे करणं चांगलं करणं आवश्यक आहे त्याची परिपूर्ण जाण असलेले नाना पटोले आहेत. आता आंबेडकर साहेबांना जर आघाडी इंडिया आघाडीतून बाहेर जायचं असेल तर अशा पद्धतीने आरोप करणं त्यांना कर्मप्राप्त आहे. सुरुवातीला संजय राऊतनं टार्गेट केलं, आता नाना पटोलेंना, उद्धवजी ठाकरेंना, ह्या सगळ्यांवर आरोप करून बाहेर जात आहेत. त्यामुळे त्याच्यावर आणखी काय भाष्य करायचं?
त्याच्या.
महाविकास आघाडी अजून आशावादी आहे का प्रकाश आंबेडकरांनी?
वाटतंय अजूनही आशा आहेत, कारण आम्हाला मनापासून वाटतंय परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे हे संविधान नष्ट करणं, देशातली लोकशाही संपवणं, हुकुमशाहीकडे वाटचाल करणं, हे जे काय सध्याच्या चाललेल्या राजकर्त्यांचं कुटील कारस्थान पाहिल्यानंतर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज म्हणून बाळासाहेब आंबेडकर आहेतच आणि त्यांनी या पवित्र कार्यामध्ये साथ देण्यासाठी इंडिया आघाडीमध्ये सहभागी व्हावे अशी आजही आमची मनापासून इच्छा आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.